आव नमन माझ्या गुरुराया महाराज दत्तात्रया, अवधूत तुझी मूर्ती माझ्या जीवीची विश्रांती, माझ्या जीवीचे सहा खडे कोण पूर्वीला माझे कोडे, धन्य अनुसयाची ये सुता तुका म्हणे पाव दैवता. खरोखर मायबापानो, सुंदर अशा भावनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. शांततेचं सहकार्य भरपूर आहे. सुईच्या टोकावर माशी बसती एवढा देखील आवाज नाही. गावचं कौतुक करावं तेवढं थोडं. ज्यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं ते आमचे दादा चव्हाण, राहणार कल्लास. मी तुमचं पहिल्यांदा आभार आहे. पुन्हा आमचे अतुल पाटील, पाटील आहे काय,
जगताप, जगताप,
अतुल जगताप महाराज, आमचे हनुमंत महाराज सरपंच, चष्मावाले, पुन्हा या गावचे पाटील, सरपंच, डेप्युटी सरपंच, टाळकरी, माळकरी, मळकरी, तळकरी, घोळकरी, सर्वांचा आभार आहे. आणि जी काय लोक झोपले असतील त्यांनी उठावं आणि पहिल्यापासून झोपावं, म्हणजे सुरामध्ये झोप चांगली लागेल.
वा खरं आहे.
कैसा गण गाईला नाही रंग रूप त्याला, कैसा गण गाईला नाही रंग रूप त्याला,
कंसगण गाईला झाला, कंसगण पाईला, कंसगण पाईला दादा, कंसगण पाईला,
कैसा गण गाईला नाही रंग रूप त्याला, कैसा गण गाईला नाही रंग रूप त्याला,
कंसगण गाईला, कंसगण गाईला, कंसगण गाईला, राणी कंसगण गाईला.
हो, तुमच्या दोघांचं मी लय कौतुक करतो. तुम्ही टाळ लय जोरात वाजवा लागलाय. आव जोहार माय बाप जोहार, गावास्तवस पडले असता काटे मोडिले आणि ही पोर आज माझ्या जाळीत किंवा सापडले.
बरोबर.
गावचे पाटील मरून गेले. तुम्ही म्हणताल आष्टी गावचे पाटील, मला कोण जाऊ पण देणार नाही माघारी.
नाही नाही.
ह्या गावचे पाटील नव्हे महाराज. जर 3.5 हाताच्या गावचे पाटील निघून गेले सरपंच साहेब, मग त्या टायमाला पेटवणारा जी गर्दी भरपूर असतील, पेटवून घ्यावं लागतं ती फक्त एकट्याला. शेवटाला बायको सुद्धा कोण कुणाची नाही. बघा तुम्ही नवरा मरू द्या, बाय काय म्हणती, सोडा मला, सोडा मला. तिला खरं सोडून बघा. मागं लेकरा बाळाला आहे राहू द्या म्हणते, हाय लागायला लागली और रिवर्स घेर टाकती या. म्हणून या जगामध्ये एकटं यायचं आणि एकटं जायचं नाही रे, नाही कुणाचे कुणी नाही रे, नाही कुणाचे कुणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाची भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
कोण कुणाचे
नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
म्हणून दादानो एकटं यायचं आणि एकटं जाया जाय ही नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातू का सावधान. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा आणि हा सुख सोहळा स्वर्गी नाही माय बापानो. म्हणून गावचे पाटील मरून गेले, त्याच्या नारीने चुडे भरले, त्याच्या वाड्याचे बुरवज डासळले, ही पोर माझ्या जाळीत किंवा सापडले. एका जनार्दनी दादा आपुल्या नारीला सांग, सांगितले तर काम, नाहीतर तिला उपाट झाडाशी टांग. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
म्हणून मायबापानो, आशिया खंडात, भारत देशात, महाराष्ट्रात सोलापूर माझा जिल्हा, सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर हाय तालुका, पुळुजवाडी माझं गाव, पुळुजवाडी माझं गाव, तानाजी मदने माझं नाव, तानाजी मदने माझं नाव. ज्यांनी भारुडं शिकवली त्याचं चांद शेख नाव. गुरु करावा बळकट, खुरी धरून मनगट, आगीजा मी बगीजा, बगीजा मी लेखीन बंदर, माझ्या पांडुरंगाचं नाव मेरे दिल के अंदर. मी होतो मळ्यात, माझी नजर गेली आकाशात, मी होतो मळ्यात, माझी नजर गेली आकाशात, माझ्या पांडुरंगाचं नाव साऱ्या भारताच्या नकाशात. India is my country, Pandharpur is my city. India is my country, Pandharpur is my city आणि पांडुरंग is my property. घुमतंय लय हो, लय घुमतंय. हो, शंभरातनं 100 गेलं, खाली राहिलं शून्य, आणि पंचमच्या स्वरामध्ये गायला बहु लागतं पुण्य. मग गाणं आहे. गावचे पाटील मरून गेले, त्याच्या नारीने चुडे भरले. एका जनार्दनी दादा आपुल्या नारीला सांग, सांगितले तर काम, नाहीतर तिला उपारट झाडाशी टांग.